काल रात्री झालेल्या लातूर तालुक्यातील मुरुड शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक घरांचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. संसार उपयोगी वस्तू अक्षरशः दुरावस्थेमध्ये पडलेल्या आहेत आणि अनेक घरांचा संसार हा उघड्यावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक घरामध्ये पाणी शिरलं होतं. जीवनावश्यक वस्तू देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. डाळ, तांदूळ, ज्वारी इत्यादींचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल लातूर तालुक्यातील मुरुड शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. या पावसामुळे मुरुडच्या दत्तनगर भागामध्ये व मुरुडच्या शहर भागामध्ये खूप नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक घरांचे संसार हे उघड्यावर आल्याचं आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. किती वाजता पाऊस आला होता रात्री?
रात्री 4 वाजता पाऊस, 4 पासून चालूच होता. बारीक होता आणि 8 वाजता तर लयच वाहून जायचं, सारे भांडे पिंडे वाहून गेले.
किती पाणी होतं?
लय पाणी, कमरे इतकं होतं, वर होतं त्याच्या.
कुणी काढलं बाहेर तुम्हाला?
बाहेर त्या सर लोकांनी, पोलीस लोकांनी. आणि पुन्हा म्हणलं तर इथले शेजारी पाजारी इकून एकाला साखळी करून नेले होते.
प्रशासनाच्या वतीनं कोण आलं होतं का बघायला?
आलते, पोलीस आलते, पुन्हा ते नागटिळक बापू आलते. सारे आलते बघायला. पुन्हा दत्तावर नेलं आणि पुन्हा ती व्यवस्था केली, कपडे ती द्यायची आमची.